हरिपाठामधले सुप्रिया श्रीमती.
मी आहे Mrunmayee Pawar, तर स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गणेश जयंती. तर आज आमच्या इथे मन म्हणजे आमच्या इथे मंदिर आहे, तिथे आज हरिपाठ आणि अभिषेक वगैरे पूजाचा कार्यक्रम होता. बट सकाळचं मी दाखवलं नाही. आता आमच्याकडे हरिपाठ चालू आहे, तर आता मी ते दाखवते, करतायत ते स्टार्ट झाले ऑलरेडी. तर मग मध्ये आता चालू आहे तेच दाखवते.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, जीवे वेगुकारी, असोनी संसारी जीवे वेगुकारी, वेदशास्त्र उभारी वाया हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. गणगाय मोगरा गणाची सावली, गणगाय मोगरा गणाची सावली, गौराई घालीते तुळशीला पाणी, गौराई घालीते तुळशीला पाणी, गौराई घालीते तुळशीला पाणी, गौराई घालीते तुळशीला पाणी. उदा कापुरा देवाच्या बारी, उदा कापुरा देवाच्या बारी, कापुरा देवाच्या बारी, उदा कापुरा देवाच्या बारी. गणगाय मोगरा गणाची जाळी, गणगाय मोगरा गणाची जाळी, गणगाय मोगरा गणाची सावली, गणगाय मोगरा गणाची जाळी.
स्वामी पंचीस पंढरी याच मंदिरी माऊली माझी मुख दर्शन व्हावे हे खुशीचे माऊली तुझ्या पायरी ठेविलो. माऊली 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 हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय.
मेला की मेलं. तरी ती चिकन गेले ना, तर जमलो होतो मी. उशिराने येलो.
वाशी पण वाशी पण
हा? नाही नको, एवढे कशाला इथे ना मंदिरात येते ना.
चरण साजिरे
वाशी नाही ती मोठी मुलगी
लावूनिया हात पुरवाईला माता.
ती आणि तिला घातली मोठी, सफेद कलर घातला का?
करावी.
ती परत कामाला आहे.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, अपराधी देवा होय गुरु.
कामाला आहे. लौकींच्या पाठीवर या बाबा
माझ्या पुढे उभा आहे सांभाळीत.
वाटाणे मला आरती तीन काळजी करी.
खाली
त्याच्या
वराया.
चहा लागेल
आणि
आणि सगळी
वाटदा विचारी धरणी.
चहा.
कृष्ण नामी, मुळा पावन कृष्ण नामी. त्याची प्रेमा मुद्रा गोरक्षा दिदली, त्याची पूर्ण कृपा केली गहिनीनाथा, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. होती रामा मुद्रा गोरक्षा दिदली, त्याची प्रेमा मुद्रा गोरक्षा दिदली. सकाळ सिद्धांचा आदिनाथ गुरु, आदिनाथ गुरु, सकाळ सिद्धांचा मच्छिंद्र दयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र दयाचा, मच्छिंद्र दयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र दयाचा. मच्छिंद्राने बोधा, मच्छिंद्राने बोधा गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोधा, मच्छिंद्राने बोधा गोरक्षाची केला. गोरक्ष वळला गयनी प्रती, गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गयनी प्रती, गोरक्ष वळला. गयनी प्रसादे, गयनी प्रसादे निवृत्ती दातारा, गयनी प्रसादे, गयनी प्रसादे निवृत्ती दातारा. ज्ञानदेवा सारा सोजाविले, ज्ञानदेवा सारा, ज्ञानदेवा सारा सोजाविले, ज्ञानदेवा सारा. मच्छिंद्राने बोधा, मच्छिंद्राने बोधा गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोधा, मच्छिंद्राने बोधा गोरक्षाची केला. गोरक्ष वळला गयनी प्रती, गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गयनी प्रती, गोरक्ष वळला. सुखाचा करीना आनंद भरीना, आनंद भरीना तिन्ही लोका, जाईल देवाये जय पंढरपुरा, जाईल देवाये जय पंढरपुरा. भेटेल माहेरा फुलिया सर्व सुकृतांचे फळ मिळाईना, सर्व सुकृतांचे
तुला चालणार.
जाईल माये जय पंढरपुरा. भेटेल माहेरा फुलिया जाईल माये जया पंढरपुरा जाईल गे माये, जया पंढरपुरा. जगन्नाथा चित्त ठेले अन माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
वर कर.
एका जनार्दनी एक चैतन्याची शोभा शोभत असे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. एका जनार्दनी एक पाने उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. आणि माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. माझा एवढी कृपा माझी सांगा का कोणाची.
उभे देवा तुझे उतरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही उतारिला अधिकार करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा पायापैकी करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम तुकाराम तुकाराम.
करदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज गुरु तुकाराम महाराज गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
तर आता हरिपाठ झालेला आहे आणि आम्ही जस्ट असं आमच्या इथे जे घर आहेत तिथे आम्ही येतो. तर आता चिवताईच्या घरी आहोत आम्ही. आणि ना आत्याचा सत्कार झाला पुढे, म्हणजे तिकडे जिथे हरिपाठ केला, बट तिकडे त्यांनी व्हिडिओ काढले तर आम्हाला सांगितलं नाही की तिथे सत्कार होणार होता. तर मग आता आम्ही जस्ट मी असं समोर दाखवते, तर सगळे टाळ्या पण वाजवत आहेत.
थांब थांब, हे थांब, इथं बघा, बघू शकता ना, बघा
तर इथे सगळी आता गडबड गडबड चालली आहे, ड्रेसिंग चेंज करतायत.
दाखवायला.
आता मॅचिंगची साडी आहे ती आता सगळ्यांनी चेंज केली आहे. आणि ही आहे गायक सुप्रिया आणि तिची मम्मी, ज्या दोघी व्हिडिओमध्ये जास्त करून गाय गात होत्या, त्यांना मी घेतलं होतं.
चिमणी उर्फ चिमणी आशीर्वाद.
तर थोडीशी मस्ती चालली आहे आमची आता. आणि आता सगळे चेंज करतायत, ज्यांनी ज्यांनी साड्या घातल्या आहेत त्यांनी. हिनी तर साडी नाही घातली आहे, ही तर नॉर्मल आमची
हे बघा, हे
मी नाही घातलाय because मी उशिरा आली खूप कामावरून, मला टाइम नाही भेटला.
चिवताई.
हा
अरे बस एवढंच.
आमचे गायनाचार्य हरिपाठामधले सुप्रिया श्रीमती, आमच्या हरिपाठा महिला हरिपाठामधले गायनाचार्य कुमारिका कुमारिका सुप्रिया रामचंद्र मोरांकर ही खूप खूप उत्तम गाते, उर्फ चिमणी.
आता फुलतोय. रामचंद्र मोदी मोदी उर्फ मोदी उर्फ चिमणी
आणि तिचं ह्या ठिकाणी यश संतोष केसरकर यांच्याकडून सत्कार होत आहे.
चिमणी
सगळ्यांनी
माझे
मंडळ
खूप गरीब आहे म्हणून एकच फुल गुच्छ आम्ही सगळ्यांना फिरवतोय.
आणि फक्त पाचशे रुपये दिलेत आणि काय
तुम्ही don't mind,
पाचशेची नोट तुम्हाला दाखवली आहे, तुम्ही पुढच्या व्हिडिओ मध्ये बघू शकता.
हा दाखवले, प्लस नारळ दिलाय, त्याला बोलतात श्रीफळ.
हे पण दहा रुपयाचं भेटतात.
आपण आपली इज्जत नाही घालवायची.
ए परी, बस बस नाही बाळा.
ज्ञानदेव म्हणे
तुम्ही नवीन मुलगी ऍड केली का?
हरिके म्हणा हरिके म्हणा पुण्याची गणना कोणा करी गावालीच आहे आणि आपल्या तिकडचीच आहे.
क्या तुम्हारे पहचान की है की गाववालीच आहे? हा काय?
आनंद जन्माचे तपे काढा.
तर आता हरिपाठ आणि तुम्ही बाकी मस्ती बघितली आहे. तर आता मम्मी इथे अशीच म्हणजे त्या हळदी कुंकूच्या इथे ती होती, म्हणजे जिथे आता हरिपाठ केला तिथेच जस्ट थोडंसं तुम्हाला दिसत असेल तिथे हळदी कुंकू सुद्धा चालू होतं आणि आता पण चालू आहे. तर.